हॅलो, आत्ता आपण आलेलो आहोत 22 प्रतिज्ञा अभियान येथे. 22 प्रतिज्ञा अभियान आपण पाहू शकता, हा स्टॉल लागलेला आहे चैत्यभूमीला. थोड्याच वेळात आपण 22 प्रतिज्ञा अभियान चे प्रमुख जे आहेत, ज्यांनी सुरुवात केली या अभियानाला, तर त्यांच्याशी आपण बोलत आहोत. जय भीम सर.
जय भीम. जय 22 प्रतिज्ञा अभियान, जय विज्ञान, जय संविधान.
अरविंद सोनटक्केसर आपल्यासमोर बसलेले आहेत आणि आपण त्यांना आता काही बोलूया आपण त्यांच्याशी. तर सर, 22 प्रतिज्ञा अभियान हे सुरू करण्यामध्ये तुम्हाला काय, म्हणजे कोणता उद्देश किंवा काय वाटलं असं की तुम्ही?
22 प्रतिज्ञा अभियान, बाबासाहेबाचे अभियान याची सुरुवात 14 ऑक्टोबर 1956ला, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दीक्षे देताना स्वहस्ताक्षरित लिहिलेल्या 22 प्रतिज्ञा 5 लाख लोकांकडून म्हणवून घेतल्या. तर मला असं वाटतं की 22 प्रतिज्ञा अभियानाची सुरुवात हे 14 ऑक्टोबर 1956ला झाली. पण त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर 22 प्रतिज्ञेला लोक थोडं बहुत विसरून गेलेत. आणि जेव्हा मी तरुण होतो कॉलेजमध्ये, मला वाटलं की हा सारा भारत बौद्धमय व्हायला पाहिजे, देवाचे आणि दारूचे दुकानापासून पूर्ण भारतीयांना मुक्त करावं, अंधश्रद्धेपासून मुक्त करावं, विज्ञानाचं औषध द्यावं. मग काय करावं? त्याच्याकरता 22 प्रतिज्ञा अभियान असं नाव देऊन माझ्या लग्नपत्रिकेवर, माझं लग्न झालं 26 जून 1991ला, तर माझ्या लग्नपत्रिकेवर 22 प्रतिज्ञा छापल्या आणि मला आनंद आहे की ती चांगली सुरुवात झाली.
मला वाटतं हे एकमेव उदाहरण असेल कदाचित, 22 प्रतिज्ञा आपल्या लग्न पत्रिकेवर छापणं. तर यांच्याकडून काही प्रेरणा घ्याव्यात असंच.
मला वाटतंय मी तर प्रेक्षकांना सर्वांना आवाहन करतो की तुमचा शेजारी पाजारी बौद्ध असो, मातंग असो, चर्मकार असो, ओबीसी असो, त्याला प्लीज ब्रेनवॉश करा की त्याच्याकडे लग्न पत्रिका, निमंत्रण पत्रिका, त्याच्यावर 22 प्रतिज्ञा छापा. मी खरं सांगतो, त्यांचा सन्मान आणि सत्कार करायला मी त्या गावात येईल. प्लीज भारताच्या सर्वांना मी विनंती करतो की तुमच्या लग्न पत्रिकेवर, निमंत्रण पत्रिकेवर 22 प्रतिज्ञा छापा आणि मी तुमचा सत्कार सन्मान.